नमस्कार, मी हर्षला, Maha job Katta या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन अशी जॉब अपडेट घेऊन आलेली आहे, ती आहे आयडीबीआय बँकेकडनं मित्रांनो वॅकन्सी निघालेली आहे. 650 जागांसाठी या ठिकाणी वॅकन्सी निघालेली आहे. ज्युनियर असिस्टंट या पदासाठी या वॅकन्सीज निघालेल्या आहेत मित्रांनो. तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. चांगली संधी आलेली आहे तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी मिळवण्यासाठी, ते पण तुमच्या झोन वाईज, तुमच्या लोकेशन वाईज या ठिकाणी तुम्हाला नोकरी मिळणार आहे. तर कोणकोणते झोन आहेत यामध्ये, ज्यामध्ये मुंबई, ठाणे, नागपूर, नाशिक, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, त्याचबरोबर सातारा, कोल्हापूर असे वेगवेगळे लोकेशन आहेत. आणखीन बरेच लोकेशन यामध्ये आहेत मित्रांनो. तर खरंच खूप चांगली संधी आहे, तर नक्की या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर काय प्रोसिजर असणार आहे, एक्झाम कशा प्रकारे घेतली जाणार आहे, एज्युकेशन काय असणार आहे, एजचा क्रायटेरिया काय आहे, याची डिटेल माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप देणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करायचा नाहीये. त्याआधी चॅनलला जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या पुढील येणाऱ्या सगळ्या जॉब अपडेट व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनला पहिले पाहायला मिळतील. तर जास्त वेळ न घालवता चला पाहूयात आता स्क्रीनवर. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आयडीबीआय बँक कडनं ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ज्युनियर असिस्टंट या पदासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता त्यांनी झोन वाईज या ठिकाणी पोस्ट दिलेले आहेत. तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यानुसार या ठिकाणी नोकरी करण्याची संधी मिळणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी झोन बघू शकता तुम्ही, मुंबई या ठिकाणी मुंबई, ठाणे आणि नाशिक हे झोन दिलेले आहेत. तुम्हाला या ठिकाणी नोकरी करण्याची संधी मिळते. त्याचबरोबर नागपूर झोन मध्ये अहमदनगर, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नागपूर आणि सोलापूर हे लोकेशन असणार आहे. पुणे झोन मध्ये महाराष्ट्र, ज्यामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर आणि गोवा हे लोकेशन दिलेलं आहे. तर तुम्हाला या ठिकाणी नोकरी करण्याची संधी मिळते मित्रांनो. तर खरंच खूप चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. तुम्ही कुठल्याही शाखेतून जर तुमची डिग्री झालेली असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकणार आहात. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता एज लिमिट काय दिलेलं आहे, तर मिनिमम 20 इयर्स आणि मॅक्झिमम 25 इयर्स या ठिकाणी एज लिमिट दिलेलं आहे. अर्थातच या ठिकाणी एज रिलॅक्सेशन सुद्धा असणार आहे, ते पण आपण या व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. तर 650 जागा आहेत. टोटल नंबर ऑफ वॅकन्सीचा विचार केला तर या ठिकाणी जागा खूप जास्त आहेत मित्रांनो. कास्ट वाईज सुद्धा या ठिकाणी जागा जास्त आहे, तर नक्कीच या ठिकाणी अप्लाय करायचं आहे. तर आपण या ठिकाणी कास्ट वाईज विश्लेषण बघू शकता. अनरिझर्व कॅटेगरीसाठी 260 जागा आहेत, एससी कॅटेगरीसाठी 100 जागा आहेत, एसटी कॅटेगरीसाठी 54 जागा आहेत, ईडब्ल्यूएस कॅटेगरीसाठी 65 जागा आहेत आणि ओबीसी कॅटेगरीसाठी 171 जागा आहेत. त्याचबरोबर रिझर्व केलेल्या जागा आहेत ज्या पीडब्ल्यूडी कॅटेगरीसाठी आहेत, त्या पण तुम्ही या ठिकाणी बघू शकता.
त्यानंतर आहे की या ठिकाणी फॉर्म केव्हापासून स्टार्ट होणार आहेत, तर 1 मार्च 2025 पासून या ठिकाणी फॉर्म सुरू होणार आहे. डेट सुद्धा ऑनलाईन टेस्टची त्यांनी दिलेली आहे. 6 एप्रिल 2025 ही एक्झामची डेट आहे. त्यानंतर आता आपण या ठिकाणी बघणार आहोत की एज रिलॅक्झेशन किती असणार आहे. तर minimum 20 years, maximum 25 years age दिलेला आहे. कास्ट वाईज या ठिकाणी रिलॅक्झेशन दिलेलं आहे. शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब साठी 5 वर्ष आहे. ओबीसी कॅटेगरी नॉन क्रिमिनल साठी 3 वर्ष, PWBD साठी 10 वर्ष, त्याचबरोबर एक्स सर्व्हिसमॅन साठी 5 वर्ष या ठिकाणी रिलॅक्झेशन दिलेलं आहे. नंतर आहे फीज किती असणार आहे. SC ST PWD कॅटेगरीसाठी 200 रुपये फीज आकारलेली आहे आणि बाकीच्या कास्टसाठी या ठिकाणी 1050 फीज आहे. त्यानंतर आहे ऑनलाईन एक्झाम कशी असणार आहे, त्याचबरोबर कोणकोणते विषय विचारले जाणार आहेत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता logical reasoning, data analysis and interpretation हा पेपर असणार आहे, ज्यामध्ये 60 क्वेश्चन 60 मार्कला या ठिकाणी तुम्हाला विचारले जाणार आहे. 40 मिनिटं या ठिकाणी तुम्हाला ड्युरेशन दिलं जाणार आहे. इंग्लिश लँग्वेज आहे, त्याचबरोबर क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूड आहे, जनरल इकॉनॉमी आणि बँकिंग अवेअरनेस असणार आहे. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही 40 40 40 60 क्वेश्चन या ठिकाणी तुम्हाला विचारले जाणार आहेत. निगेटिव्ह मार्किंग सुद्धा या ठिकाणी असणार आहे. ऑनलाईन पेपर असणार आहे. 120 मिनिटं तुम्हाला या ठिकाणी टोटल दिले जाणार आहेत.
तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला मी डिटेल माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याची जी PDF file आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आधी डिटेल माहिती वाचून घ्या, त्यानंतरच त्या ठिकाणी अप्लाय करा. त्याचबरोबर तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांबरोबर ही व्हिडिओ शेअर करा. तर चला मग भेटूया अशाच नवीन जॉब अपडेट व्हिडिओसह. धन्यवाद.